लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकारी मनीषा आवळे यांनी लक्ष्मीटाकळी ग्रामपंचायतमध्ये झालेल्या विविध विकास कामांच्या संदर्भात आढावा घेण्यासाठी लक्ष्मीटाकळी ग्रामपंचायतीला प्रथमच भेट दिली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्याने व शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख व जिल्हा नियोजन समिती सदस्य महेश साठे यांच्या प्रयत्नाने लक्ष्मीटाकळी ग्रामपंचायतीचा आषाढीवारी निधी नियोजनामध्ये समावेश करण्यात आला आहे आणि तो निधी ग्रामपंचायतकडे वर्ग करण्यात आला आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदाच लक्ष्मीटाकळी ग्रामपंचायत ही आषाढी वारी निधी नियोजनामध्ये समाविष्ट करण्यात आली आणि दिलेल्या निधीचे नियोजन करण्यासाठी सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी मनीषा आवळे, अतिरिक्त मुख्य अधिकारी निशांत शेळकंदे, अमोल जाधव, गटविकास अधिकारी सुनील संसारे यांनी लक्ष्मीटाकळी ग्रामपंचायतला भेट दिली. तसेच टाकळी ग्रामपंचायतमध्ये विशेष प्रयत्न करून केलेल्या तलाव आणि बंधाऱ्याच्या कामाची पाहणी केली. यावेळी सर्व अधिकाऱ्यांनी टाकळी ग्रामपंचायतच्या कामाचे कौतुक करून त्यांना कोणताही निधी कमी पडू दिला जाणार नाही असे वचन दिले. त्यानंतर सर्व अधिकाऱ्यांचा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या परिवाराच्या वतीने विठाई या निवासस्थानी यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.